नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीपूर्वी भाजपचा उद्धव ठाकरेंना जबर धक्का, शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडणार आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात पुढील काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग सुद्धा सुरू झाला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराला देखील वेग आला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालं होतं. हे इन्कमिंग आजही सुरूच आहे. महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला आहे. याचा सर्वात फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये प्रवेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. जळगावमध्ये शिवसेना ठाकरे गटाला ही खिंडार पडला आहे. जळगाव महापालिकेच्या शिवसेना ठाकरे गटाच्या 13 माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश निश्चित केला आहे. माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन लड्डा यांच्यासह 13 माजी नगरसेवक आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. जळगावातील भाजप जिल्हा कार्यालयात मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी 4 वाजता या माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. अनेक दिवसापासून शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र प्रवेशासाठी मुहूर्त मिळत नसल्याने हा प्रवेश रखडला असल्याचं सांगितलं जात होतं. परंतु आता ठाकरे गटाची माजी नगरसेवकांचा भाजपमधील पक्षप्रवेशाचा मुहूर्त आज अखेर घुसवला असून आज दुपारी 4 वाजता भाजप कार्यालयात हे नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश केले आहेत. तर दुसरीकडे भाजपने काही ठिकाणी आपला मित्र पक्षांना देखील धक्का दिला आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील काही नेत्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावरून शिवसेनेचे खासदार आणि नेते नरेश म्हस्के यांनी नाराजगी व्यक्त सुद्धा केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.